मी भास्कर सरोदे, अनुसूचित जाती जमाती हितकारिणी सभेचा निमंत्रक आणि अनुसूचित जाती जमाती हितकारिणी सभेच्या पहिल्या राज्यस्तरीय अधिवेशनाचा स्वागताध्यक्ष. शासनाच्या आस्थापना सामाजिक न्याय आस्थापना हक्क जागरण अभियान अभियानांतर्गत हे जे अधिवेशन होत आहे, महाराष्ट्र नव्हे तर देशाच्या इतिहासात पहिल्यांदाच अशा पद्धतीचं विचारमंथन या ठिकाणी होत आहे. ह्या विचारमंथनामध्ये समाजाला संवैधानिकरित्या उभं कसं करायचं हा प्रमुख विचार या अधिवेशनाचा आहे. या अधिवेशनाच्या माध्यमातून आम्ही समाजातील बुद्धिवादी तसेच शासन प्रशासनाला सांगू इच्छितो की आपण फार काळ अनुसूचित जाती जमातींना दुर्लक्षित ठेवून देशाला महासत्ता बनवू शकत नाही. देश हा अनुसूचित जाती जमातीच्या प्रगतीवर निर्भर आहे. अनुसूचित जाती जोपर्यंत प्रगतिशीलावर आरूढ होणार नाहीत, प्रगतीवर आरूढ होणार नाहीत, तोपर्यंत देशसुद्धा प्रगतीवर आरूढ होणार नाही. ही संवैधानिक बाब आहे. शासन प्रशासनानं या संवैधानिक बाबीचा विचार करावा. ज्या विषमताकारी व्यवस्था या देशात कार्यरत आहेत, अशा विषमताकारी व्यवस्थेला खतपाणी घालण्याचं काम आजही या शहरामध्ये होत आहे, या परिवर्तनवादी केंद्रामधून होत आहे, याचं फार वाईट वाटतं. कारण ज्या ठिकाणी विषमतेचा उगम आहे त्या ठिकाणी समता नांदू शकत नाही आणि आमचा लढा हा समतेसाठी आहे, अनुसूचित जाती जमातींच्या आर्थिक उन्नतीसाठी आहे. देशात समता नांदावी, नांदली तरच सामाजिक समता, आर्थिक समता जर आली तरच देश हा एकसंघ जगाच्या पाठीवर उभा राहील, टिकेल आणि जगाचं नेतृत्व करेल, एवढा विश्वास आहे.
मी इंजिनियर भिमसेन कांबळे, अनुसूचित जाती जमाती हितकारिणी सभा याचा मुख्य प्रवर्तक. आज सव्वीस जून छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीच्या निमित्तानं सामाजिक न्यायाचा संदर्भ घेऊन अनुसूचित जाती जमाती हितकारिणी सभेच्या वतीनं आज आपण अधिवेशन घेत आहोत. आणि या अधिवेशनाचा उद्देश ज्या क्षेत्रामध्ये सामाजिक न्यायाचा अंतर्भाव झालेला नाही त्या सर्व क्षेत्रांमध्ये त्या त्याचा प्रतिनिधित्व अधोरेखित व्हावं यासाठी पुढील दिशा ठरवण्याच्या दृष्टिकोनातून एक विचारमंथन व्हावं म्हणून ह्या अधिवेशन आपण इथं घेत आहोत.